वेळे नुसार लोक बदलतात, नवीन नाही. साधून स्वार्थ, साधून स्वार्थ पसार होतात, नवीन नाही. या ओळी आहेत आजच्या नवीन कवितेमधल्या. नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन कविता आपल्यासमोर आणतोय. कविता थोडी वेगळी आहे, तुम्हालाही काही गोष्टी नवीन नाही आहेत. मी तुमच्यासमोर कविता नेहमी सादर करतो, तुम्हाला आवडतात, तुम्ही लाईक शेअर करता, कमेंट करता, म्हणून उत्साह वाढतो. तर आज पुन्हा एक नवीन कविता आपल्यासमोर घेऊन येतोय. कवितेचं शीर्षक आहे नवीन नाही. वेळे नुसार लोक बदलतात, नवीन नाही. वेळे नुसार लोक बदलतात, नवीन नाही. साधून स्वार्थ पसार होतात, नवीन नाही. तुम्ही असे अनुभव घेतले असतील, मी घेतलेत म्हणून कदाचित माझ्या शब्दात आलेले आहेत आणि आशा करतो की तुमच्यापैकी कोणाला भविष्यात येऊ नयेत असे अनुभव. स्वतःचा स्वार्थ साधून पळून जाणारे लोक तुमच्यात भेटू नयेत तुम्हाला. म्हणून पुढच्या वेळी अशा आहेत. इथे रीतच ही खरी आजकाल जगण्याची, देऊन धोका अंतर राखतात, नवीन नाही. देऊन धोका अंतर राखतात, नवीन नाही. आणि हे पटेल तुम्हाला कदाचित, आणि खरं आहे, माझ्या मते 100% या गोष्टी खऱ्या आहेत आणि प्रत्येकाने अशा प्रकारचे अनुभव घेतलेले आहेत. पुढच्या दोन ओळी एका म्हणीचा संदर्भ घेऊन घेतलेले आहेत. ती तुम्ही आम्ही बऱ्याचदा उच्चारतो ती म्हण, ती अशी: कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी. आठवलं ना? कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी, कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी, जुने जाणते गोष्टी सांगतात, नवीन नाही. हे काही मी नवीन नाही सांगत नाहीये तुम्हाला, हे कित्येक काळापासून आपल्याशी घडलेलं आहे, आपल्यासोबत घडतं आणि आपण त्या प्रोसेसमधून जात असतो. कधी कधी वाईट वाटेल ऐकायला, पण कधी कधी आपणही तसे वागलेले असतो. चुकून असेल, मुद्दामून असेल, काही असू शकतं, प्रत्येकाचं कारण वेगळं असू शकतं. पण मला ते हा संदर्भ इथे चांगला वाटला म्हणून मी ते ताकापुरती आजी आणि घेतलं त्याच्यामध्ये. ठीक आहे. तर पुढच्या ओळी आणि ह्या कवितेतल्या वेगळ्या आहेत. जो तो फक्त इथे वेळेत वेळेस बांधलेला. आता बघा, इथे परिस्थिती अशी आहे, तुम्ही मी नोकरी धंदे करतो म्हणून असं म्हटलं, आपण दगदगीत असतो, कामात असतो. जो तो फक्त इथे वेळेत वेळेस बांधलेला, जमेल तेवढी वेळ पाळतात, नवीन नाही. तर असं हे नवीन नसल्याचं पुराण आपल्यासमोर सादर केलंय मी, आणि थोड्याफार फरकाने अनुभव घेतले असतील नसतील, नसतील तर चांगलेच आहे, परंतु मला वाटतं की हे काही वेगळं नाही, तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये घडलेल्या गोष्टी आहेत. फक्त थोडासा बदलायचा प्रयत्न प्रत्येकाने केला तर सुंदर आयुष्य आणखी सुंदर व्हायला वेळ लागणार नाही. याच नोटवर इथेच थांबतो. आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.